जय जिजाऊ. बाबासाहेबांची जयंती येत आहे. चौदा एप्रिलला बाबासाहेबांची जयंती आहे आणि बाबासाहेबा बाबासाहेब हे पूर्ण जगाचे सिम्बॉल झालेले आहेत आणि बाबासाहेबांनी ज्या या देशासाठी केलं आहे ते खूप मोठं योगदान आहे. आणि बाबासाहेबासाठी एक म्हणावंसं वाटतं, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, पण बाबासाहेबाचा जन्म हा देशातील सर्व वंचित घटकांना न्याय देऊन गेला असं म्हणावंसं वाटतं. आणि खरंच बाबासाहेबांनी ज्या संघर्ष केला तो संघर्ष पहिल्या वर्गापासूनचा संघर्ष, तो बाबासाहेब पी एच डी होईपर्यंतचा संघर्ष. बाबासाहेब ज्यावेळेस पहिल्या वर्गामध्ये शिकायला गेले तर बाबासाहेबाला त्यांना वर्गाच्या बाहेर बसावं लागलं. वर्गाच्या बाहेर बसून शिकलेला विद्यार्थी हा जगाचा सिम्बॉल होतो. तरुणांनी बाबासाहेबाच्या चरित्रातून, बाबासाहेबाच्या विचारातून हे शिकलं पाहिजे की बाबासाहेबाच्या संघर्षापेक्षा आपला संघर्ष खूप छोटा आहे. बाबासाहेबाचा संघर्ष खूप मोठा होता. बाबासाहेब अठरा अठरा तास अभ्यास करायचे आणि ज्यावेळेस त्यांना झोप यायची, झोपेवरती मात कशी करायची तर बाबासाहेब असा हात वर करायचे आणि हात वर केल्यानंतर त्यांची ती झोप जायची. खरं सांगायचं म्हणजे हा संघर्ष आहे, हा संघर्ष या देशातल्या वंचित घटकांसाठी जे बाबासाहेबांनी आयुष्य वेचलं त्यांच्या परिवाराकडे त्यांना लक्ष देण्या दिलंच गेलं नाही. आणि ज्यावेळेस बाबासाहेब मॅट्रिकची परीक्षा पास झाले आणि मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर बाबासाहेबाच्या समोर एक मोठं संकट उभं राहिलं. पदवीची जे शिक्षण आहे ते शिक्षण घेण्यासाठी बाबासाहेबाला विलायतेत जायचं होतं. मग विलायतेत जायचं तर काय, पैसा नाही, पैसा कुठून येणार? मग कृष्णराव अर्जुन केळुसकर यांनी बाबासाहेब ज्यावेळेस मॅट्रिकची परीक्षा पास झाले आणि मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर त्यांना बुद्धाचं चरित्र केळुसकर गुरुजींनी भेट दिलं आणि केळुसकर गुरुजींना त्यांनी सांगितलं की बा मला पुढे शिकायचं आहे आणि शिकायचं तर मग कसं शिकायचं आहे? तर ज्यावेळेस केळुसकर गुरुजीची आणि बरोड बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांची भेट झाली त्यावेळेस ही समस्या बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड गायकवाडांना आपल्या केळुसकर गुरुजींनी सांगितली आणि केळुसकर गुरुजींनी सांगितल्यानंतर ती सयाजीराव गायकवाडांनी तीन वर्षाची शिष्यवृत्ती, जी शिष्यवृत्ती आहे ती तीन वर्षाची शिष्यवृत्ती आपल्या पदवीसाठी, पदवीचं शिक्षण घेण्यासाठी बाबासाहेबांना दि-, दिली आणि बाबासाहेब पदवीचं शिक्षण घेऊन परत भारतात आले. भारतात आल्यानंतर त्यांना परत लंडनला जायचं होतं. लंडनला सुद्धा आपली, अ, डीलेटची जी पदवी आहे D S C, D S C पदवीची पदवी पास झाली, डॉक्टरेट झाली आणि डॉक्टरेट होण्याचा काळ जो काळ होता तो काळ फक्त सहा वर्षाचा होता. त्या युनिव्हर्सिटीमधला काळ जो होता तो सहा वर्षाचा होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष आठ महिन्यात पूर्ण केला. म्हणजेच बघा, Babasaheb Ambedkar जो देश महासत्तेकडे वळणारा देश होता, ज्या देशाची जी शिक्षण व्यवस्था होती ती सहा वर्ष विद्यार्थी शिकल्यानंतर डॉक्टरेट होतो, पण बाबासाहेबांनी दोन वर्षात पूर्ण, दोन वर्ष आठ महिन्यात पूर्ण केली. म्हणजेच बाबासाहेब किती उंचीचे होते. बाबासाहेबांचं पुस्तकांवरती एवढं प्रेम होतं की बाबासाहेबांनी विदेशातून पुस्तकं बोलवली आणि पुस्तकं बोलवल्यानंतर ते जहाज त्या समुद्रामध्ये बुडालं आणि ते पुस्तकं सुद्धा समुद्रामध्ये बुडाली. आणि पुस्तकं बुडाल्यानंतर बाबासाहेब पुस्तकाच्या विरहात दोन दिवस रडत होते. बाबासाहेबांचं अजून एक वाक्य होतं की तुमच्या तुमच्याकडे जर दोन रुपये असतील तर एका रुपयाची भाकर घ्या आणि एका रुपयाचं पुस्तक घ्या. पुस्तक तुम्हाला कसं जगायचं ते शिकवेल आणि भाकर तुम्हाला जिवंत ठेवेल. हे बाबासाहेबांचे उद्गार आहेत. म्हणून आपण पुस्तकं वाचली पाहिजेत, आपला इतिहास वाचला पाहिजेत, आपला महामानवांचे ज्या कृती केलेल्या आहेत त्या कृती इतिहासाच्या माध्यमातून तुमच्या डोक्यामध्ये गेल्या पाहिजेत. बाबासाहेब आज आमच्या पोरांना पुस्तकं वाचायला वेळ नाही, व्हॉट्सअपवर चॅटिंग करतात, यूट्यूबवर असतात आणि आम्ही कारणं सांगतो. आम्ही सांगतो की आमच्या वडिलांनी आम्हाला असं केलं असतं, आमच्या वडिलांनी आम्हाला ही सुविधा दिली असती तर आम्ही मोठं झालो असतो, आम्ही अमुक झालो असतो, आम्ही टमुक झालो असतो. पण खरं सांगायचं झालं तर परिस्थितीवरती मात ज्या बाबासाहेबांनी केली, दहा बाराच्या खोलीत बाबासाहेब अभ्यास करायचे. तुकाराम महाराजाचा एक अभंग आहे, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. त्या तुकाराम महाराजाच्या उक्तीप्रमाणे बाबासाहेबांनी संघर्ष केला आणि संघर्ष करत असताना, समाजासाठी संघर्ष करत असताना बाबासाहेबांची चार मुलं वारली, चार मुलं मेलीच. बाबासाहेबांच्या संसाराकडे बाबासाहेबाला वेळ मिळाला नाही आणि समाजासाठी, देशासाठी बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानामुळं तुम्ही आम्ही आज बोलू शकतो, वाचू शकतो, चालू शकतो. हे जे आम्हाला दिलं ते बाबासाहेबांनी दिलं. आज जी रिझर्व्ह बँकेची जी स्थापना आहे ती एकोणीसशे पस्तीस साली झाली. अमेरिके देशामध्ये जाऊन बाबासाहेबांनी हा इकॉनॉमिक्सचा अभ्यास केला. बाबासाहेबांच्या त्या इकॉनॉमिक्सच्या अभ्यासावरती रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. सांगायचं की बाबासाहेब शेतकऱ्यांचे नेते होते, बाबासाहेब कामगारांचे नेते होते, बाबासाहेब महिलांचे नेते होते. आपल्या देशातील जे कंपनीत काम करणारे कामगार होते त्या कामगारांना बाबासाहेबांच्या संघर्षामुळं जो अठरा आठ तासाच्या वरचा जो काम आहे, काम करणं का आठ तासाची ड्युटी त्यांना निर्धारित केली आणि त्यानंतर जे काम करतील ते काम ओव्हर टाइम मध्ये आलं. महिलांना प्रसूती रजा बाबासाहेबांच्या संघर्षामुळे मिळाली. म्हणून बाबासाहेब हे सर्वसमावेशक आहेत. कुठल्या एका जातीसाठी बाबासाहेबांनी काम केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य जसं अठरा पगड जातीचं स्वराज्य होतं, बाबासाहेब ज्यावेळेस संविधान लिहायला बसायचे त्यावेळेस बाबासाहेबांच्या लेटर पॅडची सुरुवात असायची जय शिवराय. आणि बाबासाहेबाचं एक वाक्य असं होतं की संविधान लिहिताना मला जास्त कष्ट करावे लागले नाहीत, का तर बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य माझ्या डोळ्यासमोर होतं, म्हणून मला जास्त कष्ट करायचं काम पडलं नाही. ज्यावेळेस बाबासाहेब बॅरिस्टरची पदवी पास होऊन आले, शाहू महाराजांना कळालं आणि शाहू महाराजांना कळाल्यानंतर शाहू महाराजांनी बाबा बाबासाहेबांकडे माणसं पाठवली आणि शाहू महाराज त्यांना भेटायला गेले. भेटायला गेल्यानंतर डबकच्या चाळीमध्ये दहा बाय दहाच्या खोलीमध्ये बाबासाहेब बसलेले होते आणि बाबासाहेब बसलेले असताना एक मुलगा वर गेला आणि त्या मुलांनी सांगितलं की तुम्हाला कोल्हापूरचे राजश्री छत्रपती शाहू महाराज भेटायला आले. आणि मग बाबासाहेब खाली आले उतरून. बाबासाहेब खाली आल्यानंतर राजश्री शाहू महाराज आणि बाबासाहेबांची गळाभेट झाली आणि रा-, डॉक्टर Babasaheb Ambedkar म्हणतात की राजे तुम्ही तर राजे आहात, तुम्ही राजे आहात, तुम्ही जर मला निरोप दिला असता तर मी कोल्हापूरला तुम्हाला भेटायला आलो असतो. पण राजे कोल्हापूरचे राजे म्हणतात अहो आम्ही तो परंपरेचे राजे, पण तुम्ही तर विद्वत्तेचे विद्वत्तेचे राजे. मग परंपरेला जर विद्वत्ता भेटायला आली, परंपरेला जर ज्ञान भेटायला, ज्ञानाचे राजे म्हटलं आणि परंपरे परंपरा जर ज्ञानाच्या भेटीला आली तर कुठं बिघडलं? हे बाबासाहेबाचं आणि अं, छत्रपती शाहू महाराजांचं नातं होतं. म्हणून सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वीकारलं पाहिजे. आणि मी एक अजून सांगतो, जेव्हा जयंती साजरी करत असतो त्यावेळेस आपण बाबासाहेबांची जयंती डीजेच्या समोर नाचून दारू पिऊन आपण जर साजरी करत असोल तर खरंच बाबासाहेबांच्या विचारांचा विजय आहे का, हे आपण एकदा विचार करण्याची गरज आहे. येणारी जी जयंती आहे ती आपण पुस्तक वाचून व्याख्यानाच्या माध्यमातून प्रबोधनाच्या माध्यमातून आपण साजरी करूया. या जयंतीला बाबासाहेबांची जयंती डीजेवरती न होता आपली जयंती बाबासाहेबांची जयंती ही नाचून नाही तर वाचून साजरी केली पाहिजेत. बाबासाहेब हे डोक्यावर घेण्याचा विषय नाहीये, बाबासाहेब हे डोक्यात घालण्याचा विषय आहे. कारण बाबासाहेबांना तुम्ही डोक्यात घातलं पाहिजे. शोधू नको भीमाला मूर्तीत दगडाच्या, शोधू नको भीमाला मूर्तीत दगडाच्या, सापडू दे भीम माझा कृतीत माणसाच्या, सापडू दे भीम माझा कृतीत माणसाच्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय फुले शाहू आंबेडकर.